सुप्रभात. संस्कार भारतीचं हे पुणे केंद्र आहे. आज गुरुवार 3 डिसेंबर 2020 म्हणजे भारतीय सौर 12 शार्वरीनाम संवत्सर शालिवाहन शके 1942, कार्तिक महिना, कृष्ण पक्ष, तृतीया तिथी. आजचा विचार: शब्द दिल्याने निर्माण होते आशा आणि दिलेला शब्द पाळल्याने निर्माण होतो विश्वास. यानंतर ऐकूया चिंतन. सादरकर्त्या अश्विनी कुलकर्णी. वर वर सगळं शांत वाटलं तरीही प्रत्येक माणसाच्या मनात एक एक महाभारतासारखा ग्रंथ आहे.
नमस्कार. विठाई विठाई जय हरी विठ्ठल हा नामघोष आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात दरवर्षी दुमदुमतो. हा नामघोष असतो लोकजागराच्या दूतांचा. हे लोकजागराचे दूत म्हणजे आपले वारकरी. यांच्या अभंगवाणीने समस्त महाराष्ट्र चैतन्यमय होतो. संतांच्या अंतःकरणातील भक्ती आणि या भक्तीतून वाहणारा तृप्तीचा प्रवाह म्हणजे अभंगवाणी. या अभंगवाणीच्या प्रवाहाचा उगम पंढरपूरच्या विठ्ठलच्या चरणापासून झाला. पंढरीनाथ अर्थात विठ्ठल वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत आणि प्राणस्थान. मराठी संस्कृती स्वभाव रुजविण्यात वारकरी संप्रदायाचा फार मोठा आणि मोलाचा वाटा आहे. वारकरी संप्रदाय हा भागवत धर्माचे विकसित रूप आहे. म्हणूनच या पंथाला भागवत संप्रदाय असंही म्हटलं जातं. खरं तर कर्नाटकच्या होयसळ राजाने या पंथाची ओळख फार पूर्वी महाराष्ट्राला करून दिली होती. विठ्ठलाचे पंढरपूरला विटेवर उभे असण्यामागे पुंडलिकाची प्रसिद्ध कथा आहे. पुंडलिक म्हणजे एक शक्ती. त्याच्या कर्मयोगामुळेच विठ्ठल आजही आपल्यासाठी युगायुगापासून विटेवर उभा आहे. वारकरी संप्रदाय एक सांस्कृतिक केंद्र आहे. ईश्वरापुढे एक सामान्य माणूस आणि नम्र भक्त म्हणूनच सर्वांनी वावरलं पाहिजे अशी त्यांची शिकवण आहे. वारकरी संप्रदायात विठ्ठल भक्तीचा महिमा अगाध आहे. यामध्ये व्रतवैकल्य यांचे स्तोम नाही, कर्मटपणा नाही. भक्ती, ज्ञान, उपासना, श्रद्धा आणि विवेक यांचा संयोग साधला आहे. वारकरी संतांची वृत्ती नेहमीच लोकाभिमुख होती. नामसंकीर्तनासारखे सोपे साधन त्यांनी लोकांपुढे ठेवले. परमार्थासाठी प्रपंच सोडून तपस्या करण्याची किंवा संन्यास घेण्याची आवश्यकता नाही, ही या संप्रदायाची शिकवण. व्यवहार सांभाळत कर्तव्यनिष्ठ आणि सामाजिक जीवनमूल्य जोपासावी असे सांगून वारकरी संप्रदायाने प्रपंच आणि परमार्थ यात समन्वय साधला आहे. बोलीभाषेतील ज्ञानेश्वरी वारकरी पंथाचा पाया आहे. संतांनी सामान्यांच्या प्रगतीसाठी फुगड्या, पिंगा, भारुडे, गवळणी अभंग, ओव्या, कीर्तने अशा अनेक प्रकारांनी आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले.
संत मंडळी वारकरी संप्रदायाचे प्रचारक होते. ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, नामदेव सारेच वारकरी संत हे लोकांमध्ये रमले. लोकांसाठी लोकांना रुचेल, समजेल अशा तऱ्हेचे लेखन त्यांनी केले. म्हणूनच त्यांच्या वाङ्मयाला लोकप्रियता लाभली. वारी आणि पालखी हा एक महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा आहे. आषाढी कार्तिकी एकादशीला विठ्ठलाचे नामस्मरण करत दिंडी पंढरीला येत असे, परंतु त्याला सामुदायिक स्वरूप प्राप्त झाले नव्हते. ज्ञानदेवांनी या पंथाची मुळे अवघ्या महाराष्ट्रात रुजवली. त्यांच्या अभंगवाणीने अवघ्या महाराष्ट्राला विठ्ठलमय केले. पंढरीची वारी वारकऱ्यांसाठी आनंदाचा सोहळा असतो. ज्ञानेश्वरांचे वडील पंढरीस नेमाने वारी करीत असे. तुकाराम महाराज तर पिढीजात वारकरी होते. ते स्वतः दिंडी घेऊन पंढरीला वारी करीत असे. तुकाराम महाराजांच्या पश्चात त्यांचे बंधू कान्होबा आणि कान्होबांच्या पश्चात तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी दिंडीची परंपरा सांभाळली. नारायण बाबा कल्पक आणि उपक्रमशील होते. त्यांनी प्रत्येक आषाढीला टाळ, वीणा यांच्या गजरात निघणाऱ्या दिंडीसोबत पालखीची प्रथा प्रारंभ केली. नारायण बाबांनी ज्येष्ठ वद्य अष्टमीला देहू गावातून निघणाऱ्या दिंडीवाल्यांच्या खांद्यावर पालखी दिली. या पालखीत तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन दिंडी आळंदीला जात असे. तिथे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका पालखीत घेऊन वारकरी ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात पंढरपूरला निघत असे. हा संयुक्त पालखी सोहळा इसवी सन 1685 ते इसवी सन 1832 पर्यंत अखंड सुरू होता. नंतर मात्र दोन्ही पालख्या स्वतंत्रपणे ज्ञानेश्वर माऊलींची आळंदीहून आणि तुकाराम महाराजांची देहूहून पंढरपूरला जाऊ लागली. पालख्या जरी स्वतंत्रपणे जात असल्या तरी दोघांच्या परंपरेत तीळ मात्र बदल झाला नाही. आजही ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला देहूहून संत तुकारामांची आणि नवमीला ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून निघते. आळंदीला मंदिराचा कळस हलला की पालखी प्रस्थान करते. मंदिराचा कळस हलतो ही भाविकांची श्रद्धा आजही टिकून आहे. आळंदीहून पालखी प्रथम माऊलींच्या मामांच्या घरी म्हणजेच आपेगावला थांबते. दोन्ही पालखींचे मार्ग भिन्न असले तरी पुण्यात एकाच दिवशी एकत्र दाखल होतात. या पालख्यांसोबत मानाचे अश्व, अब्दगिऱ्या, ध्वज, मानदंड अशी अनेक बिरुदे असतात. पंढरपूरच्या वारीत अनेक दिंड्या असतात, पालख्या असतात, अनेक सेवा असतात. अमृत कलश सेवा म्हणजे भोजन व्यवस्था, नारायण सेवा म्हणजे वैद्यकीय व्यवस्था, सेवा दिंडी म्हणजे अन्य आवश्यक सेवा. आता निर्मळ वारी सेवेअंतर्गत वारीचे प्रस्थान झाले की वारीतील स्वयंसेवक ती जागा स्वच्छ करतात, निर्मळ करतात.
डोक्यावर तुळशी वृंदावन, कपाळावर बुक्का, त्यावर चंदनाचा टिळा, गळ्यात तुळशीची माळा, हाती टाळ आणि मुखी हरिनाम हा वारकऱ्यांचा वेश. मजल दरमजल करत पंढरपूरला जाणाऱ्या गावोगावी या दिंडीचे आणि वारकऱ्यांचे स्वागत होते. त्यांची राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था करण्यासाठी अनेक गावात पिढी दर पिढी परंपरा आजही सुरू आहे. या वारीचे व्यवस्थापन अगदी चोख असते. सारे काही शिस्तीत पार पाडले जाते. अगदी अभंग म्हणण्याचा क्रम देखील ठरलेला असतो. कोणाला निमंत्रण नाही, वर्गणी नाही, सक्ती नाही, मात्र दिंडीचा आराखडा, रांगा किती, महिला किती, महिला वारकरी कुठे, सगळं काही ठरवल्यासारखं. गोपाल काल्यासारखं सर्वांच्या शिदोऱ्या एक करतात आणि वाटून घेतात. न कळत एकमेकांची प्रापंचिक दुःखेही वाटून घेतात. मजल दरमजल करत 21 दिवसांच्या पायी प्रवासानंतर आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी सगळ्या पालख्या पंढरपूरच्या वेशीवर पोहोचतात. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल, विठ्ठल जन विठ्ठल मन विठ्ठल देह विठ्ठल, विठ्ठल जीव विठ्ठल भाव विठ्ठल अवघा विठ्ठल. जवळपास 800 वर्षापासून वारीची परंपरा अखंड सुरू आहे. वारीतील मुख्य आकर्षण म्हणजे रिंगण. ते एक ऊर्जा स्रोत आहे. हजारो लाखो पावले पंढरीच्या वाटेकडे चालू लागतात. विठ्ठलाच्या जयघोषात तल्लीन वारकऱ्यांच्या मनात भक्तीचा सागर उफाळत असतो. डोळ्यात दर्शनाची आस असते आणि पावलं पंढरपूरला पोहोचण्यास अधीर असतात. या प्रक्रियेत फार मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होत असते. रिंगणाच्या माध्यमातून या ऊर्जेला नियंत्रित आणि संचलित करण्यात येतं. पालखी मध्यभागी ठेवून भक्तगण वर्तुळाकार उभे राहतात. या रिंगणात मानाचे दोन अश्व असतात, ज्यावर कोणीच आरूढ नसतं. त्याला माऊलीचा अश्व म्हणतात आणि दुसऱ्या अश्वावर एक कानडी घोडेस्वार आरूढ होतो. माऊलीचा अश्व दुरून धावत येऊन माऊलीच्या पादुकांना वंदन करतो, रथाला प्रदक्षिणा घालतो आणि चोपदाराचा आदेश मिळताच माघारी फिरतो. या अनुपम भक्ती सोहळ्यात चौफेर आनंदाचे उधाण असते. कुंडलिनी जागृत करण्यासाठी एखाद्या योगीला कठोर तप आणि उपासना करावी लागते. मात्र भागवत धर्मातील वारकऱ्याला ती अगदी सहज प्राप्त होत असते. विठ्ठल नामाच्या गजरात दोन पावलं पुढं एक मागे असं चालत एकदा स्वतःभोवती गिरकी घेत परत एक पाऊल पुढे असं चक्राकार पद्धतीने रिंगणात फिरताना शक्तीचे उत्थान होऊन कुंडलिनी जागृती होतात. भक्तीच्या या माध्यमात एक अफाट शक्ती असते. या शक्तीतून निर्मित होते एक ऊर्जा आणि रिंगण ही परंपरा या सामुदायिक ऊर्जेचे संचलन करते. वारकरी संप्रदायात नामस्मरणाचा महिमा फार मोठा आहे. प्रपंचाच्या प्रवाहात मानवाचे मन विकार विकृतीकडे झुकते. विकृती दुःखाचे कारण असते. या दुःखाने त्रस्त मानवाला नामस्मरण तारून नेते. भगवंतांचे नाम ही साधकासाठी भक्तिमुक्तीची संजीवनी आहे. प्रपंचाचा व्यवहार सांभाळत जो मानव परमार्थ साधतो तोच खरा मानव. ज्ञानदेवाच्या 28 अभंगांचा हरिपाठ म्हणजे प्रत्येक वारकऱ्याला पाठ असतो. हरिपाठ अर्थात हरीचे नामस्मरण. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी, हा हरिपाठातील संदेश आहे. हा संदेश वारीत एका तालासुरात गायला जातो. माऊलींचे अभंग म्हणजे अमृतानुभव. यात ईश्वरी साक्षात्काराची अनुभूती मिळते. नामस्मरण हे आत्मज्ञानाचे साधन आहे. आत्मप्रचिती ही वैयक्तिक पातळीवर असते. रामकृष्ण हरी हा वारकऱ्यांचा जयघोष सामूहिक नामस्मरण वैश्विक कल्याणाची आणि चैतन्याची अनुभूती देतो. संत कृपा झाली इमारता फळा आली, ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवालया. नामातयाचा किंकर तेणे रचिले ते आवार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालासे कळस भजन करा सावकाश. तुकारामांच्या शिष्या संत बहिणाबाई सिऊरकर यांचा हा अभंग भागवत धर्माचे सार्थ वर्णन करतो. विनोबाजी भावे म्हणायचे, ज्ञानेश्वर गुरुप्रमाणे, एकनाथ वडिलांप्रमाणे, तुकाराम आईप्रमाणे वाटतात आणि त्यांची गाथा म्हणजे महाराष्ट्राला अखंड बोधामृत पाजणारी कामधेनूच आहे. निर्मळ भक्ती हाच या संप्रदायाचा आधार आहे. कीर्तन, अभंग, गवळणी, ओव्या, भारुडे या माध्यमातून जनजागृतीचे कार्य झाले. वारकरी संप्रदायामुळे मराठी भाषेचा, मराठी साहित्याचा उत्कर्ष झाला. म्हणूनच म्हणतात ना, एक तरी वारी अनुभवावी. धन्यवाद. सर्वेषां मंगलम भवतु.